राज्यात विधानसभा निवडणुकीचा सिलसिला जवळ येत असताना आता शिंदेसोबत गेलेले काही आमदार हे अस्वस्थ होत आहेत, कारण त्यांच्या ठिकाणी ठाकरेंचे खासदार लोकसभेत निवडून आल्याने पुन्हा एकदा विधानसभेत आपला पराभव होईल या भीतीने ते इतर पक्षात जातील की काही अशी शंका आली असताना ज्यावेळी एकनाथ शिंदे गुवाहाटीला गेले त्यावेळी शिव्याशाप देणारे संतोष बांगर हे अस्वस्थ दिसत आहेत. अगोदर आपल्याला 100 कोटींची ऑफर आली, परंतु ठाकरेंना सोडणार नाही असं बोलणारे संतोष बांगर अचानक शिंदे गटात गेले आणि पुढे काय राजकारण झालं ते आपण बघितलंच. परंतु आता विधानसभा निवडणुकीत त्यांच्या आमदारकीवर नांगर फिरवायची वेळ आलेली आहे. त्यावेळी त्यांनी शपथ घेतली होती की मी हारलो तर मिशी काढीन. आता त्यांच्या मिशीवर ठाकरे नांगर फिरवणार यात काही शंका नाही, कारण त्यांना असे तगडे उमेदवार त्यांच्या मतदारसंघात भेटले आहेत, जे काँग्रेसचे आमदार राहिलेले आणि शेतकरी नेते अजित मगर, संतोष टारफे तसेच दिलीप घुगे हे असे तगडे उमेदवार असताना आता बांगर यांना घरी बसावं लागेल यात काही शंका नाही. संतोष बांगर यांनी न केलेली कामे तसेच जनता त्यांच्या गद्दारीवर नाराज आहे व शिवसैनिक चिडलेला आहे, त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा पराभव हा निश्चित आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, बांगर पराभूत होतील का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट.